दिल्लीमध्ये मतदान पार पडलं आणि अरविंद केजरीवालांचा सडकून पराभव झाला. अवघ्या 70 जागांमध्ये 22 जागा मिळवल्या आणि भाजपाने 48 जागा मिळून 27 वर्षानंतर मात्र कमळ फुललं दिल्लीमध्ये. यामध्ये मात्र अण्णा हजारे नेमकं काय म्हणाले, त्यांनी प्रतिक्रिया दिली. भारतीय जनता पक्ष आम आदमी पक्षात जोरदार लढत पाहायला मिळाली. आप दिल्लीत तिसऱ्यांदा सत्तेत येणार का अशी उत्सुकता लागली होती. मात्र निवडणूक निकालाच्या सुरुवातीच्या कलानुसार भारतीय जनता पक्ष विजयी होताना दिसत होते. या दरम्यान सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांनी दिल्लीच्या निवडणूक निकालाबद्दल प्रतिक्रिया दिली. निवडणूक लढवताना उमेदवारामध्ये कोणते गुण असणे आवश्यक असते याबद्दल अण्णा हजारे यांनी भाष्य केलं. अण्णाजी म्हणाले, मी आधीच सांगितले, निवडणूक लढताना उमेदवारामध्ये आचरण, विचार शुद्ध असणे, जीवन निष्कलंक असणे, जीवनात त्याग असणं हे गुण जर असतील तर मतदारांना विश्वास वाटतो की आपल्यासाठी कोणीतरी करणार आहे. मी वेळोवेळी सांगत आलो, पण त्यांच्या डोक्यात ते मात्र आलं नाही. दारूच्या बाबतीत त्यांनी एक मुद्दा उपस्थित केला की दारूचे दुकान हा दारूचा मुद्दा का उपस्थित झाला तर पैसा आणि संपत्ती यामध्ये ते वाहून गेले, असे अण्णा हजारे यांनी PTIच्या वृत्तसंस्थेशी बोलताना मात्र सांगितलं. आपल्या पराभवाच्या कारणाबद्दल माध्यमांशी बोलताना आपच्या पराभवाच्या कारणाबद्दल माध्यमांशी बोलताना अण्णाजी बोलले, हे डाऊन झाले याला कारण आहे दारूचे दुकान काढायचे, दारूचे परमिट द्यायचे, हे विचार जेव्हा त्यांच्या डोक्यात आले, शिरले, त्यावेळेला हे डाऊन झाले. जागरूक मतदार हे लोकशाहीचा आधार आहे. आजचा मतदार जागरूक झाला. त्यांनी पाहिलं की सगळा दारूचा विचार करतात, त्यामुळे त्यांनी मात्र त्यांना नकार दिला. अण्णाजी पुढे म्हणाले, हे जेव्हा माझ्यावर आले त्यावेळेला मी त्यांना सुरुवातीपासून सांगत आलो, जनतेची सेवा करा. सेवेचा अर्थ निष्काम कर्म, फळाची अपेक्षा न करता केलेलं कर्म ईश्वराची पूजा असते. अशी पूजा तुम्ही करत राहा, तुम्हाला कोणी हटवणार नाही. सुरुवातीला बरं वाटलं, नंतर त्यांच्या डोक्यात दारूचं दुकान शिरलं, दारूचे लायसन्स शिरले, घोटाळा झाला, दारू डोळ्यासमोर आली, पैसा धन दौलत आली, सगळं बिघडलं. त्यामुळे जनतेने त्यांना जो कौल दिला तो बरोबर दिला की असे वागत असले लोक सत्तेवर आले, देश दिल्ली बर्बाद होईल, म्हणून त्यांना मात्र जनतेने नकार दिला. परंतु हे बोलताना मात्र अण्णाजींच्या डोळ्यामध्ये मात्र दुःख दाटून आलं आणि खऱ्या अर्थाने दुःखाश्रू त्यांच्या डोळ्यामध्ये मात्र दिसले. काही केलं तरी शेवटी मात्र त्यांच्याबरोबरचे हे व्यक्ती होते अरविंद केजरीवालचे. ज्या ज्यावेळेस मात्र अण्णाजी लढत होते त्या त्यावेळेस मात्र अरविंद केजरीवाल असतील, किरण बेदी असतील किंवा बरेचसे त्यांचे सहकारी असतील, त्यामध्ये मनीष सिसोदिया देखील मात्र बऱ्याचशा मतांनी पराभूत झाले आणि अरविंद केजरीवाल स्वतः मात्र नवीन व्यक्तीकडून मात्र पराभूत झाले. अशा प्रकारे मात्र अण्णाजींनी दिल्लीच्या निकालावरती मात्र भाष्य केलं.